मित्रांनो, कोरेगावचं जे हिंदकेसरी मैदान होतं, या मैदानात नवीन नंदी आपल्याला भेटत असतात एक चांगला पद्धतीनं पळून. तर असाच एक नवीन कोरा नंदी भेटलेला आहे. कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात गुलाल पात्र झालेला आहे आणि एवढ्या मोठ्या मैदानात गुलाल पात्र होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. नंदीची ओळख घेऊया. सांगा, कुठला नंदी आहे हा?
हा बावरे आहे, साखरवाडीत असतो.
हां हां
मालक शरद शिवाजी माने, मी स्वतः मालक आहे बैलाचा.
बर, कुठला बैल म्हणजे कुठनं घेतलेला आहे, कशा पद्धतीनं खरेदी वगैरे?
आणि हा माळशिरसमधनं घेतलेला आहे, सर्जेराव काळे यांच्याकडं.
हां, बर.
आत्ता ह्याचं तिसरं मैदान आहे हिंदकेसरीचं फायनलला राहण्याचं. विरकरवाडीत राहिला होता आणि कुठं राहिला, काशीगावला राहिला.
हां, पण हे पारंपरिक मला वाटते पहिलंच मैदान.
हा पारंपरिक पहिलंच मैदान आहे.
किती दाते?
हा पाच दाते.
होय, बरं. घेतल्यापासून किती गुलाल झाले? तुम्ही सांगितले 3-4 गुलाल, पण असं टोटल गुलाल किती झाले?
एक 30 गुलाल झालेत आणि ती पण 70% कडन सेमी काढला, 70-80% कडन सेमी.
वा, उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय.
दोन्ही चार एखादी फिट बैल आहे, चार एखादी कुठनं पण तुम्ही टाका.
वा. बरं, ही सर्जाच्या पायऱ्यात नियोजन कसं झालं?
ही घरची गाडी आहे आमची. साखरवाडीतच सर्जा असतोय. जे भैया आहेत ते आमच्या, माझं ज्याच्यापाशी बैल असतोय त्याचं दाजी आहेत, त्यांनी नियोजन केलं सूरजनं आणि भैया पवारांनी, आणि गाडी आम्ही घरची पळवली.
ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर होता आपला, छोट्या ड्रायव्हर होता कोराळ्याचा.
बरं, आता प्रामुख्यानं काय काय ठळकपणे गोष्टी सांगा. खरेदी तुम्ही सांगितली, खरेदी कितीची आहे काय वगैरे?
आम्ही 21 लाख रुपयाला बैल घेतला होता.
बरोबर, आज पैसे फिटलं म्हणायचं.
पेटलं पेटलं पेटलं, पहिल्यांदाच पेटलं. ज्या दिवशी यानं कडन जेव्हा सेमी काढला, आम्ही मथुर संघ पण राहिलो माळशिरसला.
हां,
कडन जेवढा बैल पळतो तेव्हा आमचं पैसे फिटलेच जमा असते, त्या विषयच नाही आम्हाला.
बरं, तुम्ही काय करता, तुमची ओळख सांगा थोडी.
माझं ज्वेलरी शॉप आहे पुण्यात वाघोलीत माझं ज्वेलरी शॉप आहे आणि माझं MP एक दुकान आहे.
हां हां, बरं, तुमचं पूर्ण नाव सांगा.
हां, शरद शिवाजी माने, देवी खिंडी.
देवी खिंडी. आणि बैल साखरवाडीला?
साखरवाडीत मित्रांपाशी असतोय. माझे घरातली माणसं आहेत सगळे हे, सूरज हा, अनिकेत आहे, बरीच मुलं आहेत आमची साखरवाडीची.
हां,
सगळ्यांना विश्वास आहे माझा एक. मी बैलसुद्धा बघायला गेलो नव्हतो, त्यांनी मला म्हणले बैल पसंत आहे. मी एकदा व्हिडिओ बघितला आणि म्हणले हे घ्या सर बैल आणा.
आणि आज तुम्ही बघताय त्याच विश्वासाचा परिणाम की एवढ्या मोठ्या मैदानात गुलाल पात्र झालाय तो.
हो हो, बैल झाला, गुलाल पात्र झाला.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, हिंद केसरी मैदान कोरेगावचं स्वराज राहिलेलं आहे आणि मी पाठीमागं मुलाखतीत थोडीफार घेतलेली आणि म्हटलेलं की भविष्यातील एक चांगला पळणारा बैल म्हणून नाव रूपाला येईल आणि हे खरं झालं, भविष्यवाणी खरी ठरली. कोरेगावच्या मैदानात चांगलं पळून यश स्वराजचं. कुठला आहे हा स्वराज नक्की?
स्वराज दामनेरचा, राजू भोसले, वाव सम्राट.
होय, बर, किती दाती?
आता चौसा झालाय.
होय, उजवीनं डावीनं?
दोन्ही खांदी पळतो, काय अडचण नाही.
हा ना.
हां.
बरं, आता दोन्ही खांदी पळतो. पायऱ्याच्यावर कोण होतं?
जलवा होता.
कुठला जलवा?
जलवा चचेगावचा.
चचेगावचा जलवा.
हां.
म्हणजे ॲक्च्युली ज्या गाडीनं हां
जी गाडी गटलेली आहे, जी गाडी गटलेली आहे, पैसे ते एक नंबर केलाय, तीच गाडी आहे अशी कोरेगावात उतरवली.
हां
आणि रात्री 10 वाजताच बोलणं झालं, गाडी उद्या फायनलला राहणार का तर राहणार, आणि एक नंबर बी करू शकते आज गाडी.
हा, एक नंबर करणं त्यापेक्षा गुलालात राहणं खूप मोठी गोष्ट आहे. मोठ्या मैदानात यश पुढं होईल तो भाग वेगळा आहे, पण एवढ्या मोठ्या मैदानात गुलालात राहणं तेही एक नवीन चेहरं असताना मित्रांनो, म्हणजे पाठीमागे त्यांनी असे जे वैयक्तिक मैदान भरतात ह्यात मोठे यश मिळवले, पण सगळ्यात मोठं मैदान हिंद केसरी मैदान हे एवढं पहिलं मोठं पहिलंच यश.
हो, आणि महत्त्वाचा विषय काय आपल्या बैलाचा स्वराजचा, की ज्या मैदानात जाईल तिथं 1 आणि 2 3 नंबरातली बैलं घेऊन आपला बैल एक नंबर करतो या.
हां, मुळात नंबर नाही म्हणू आपण, बैलांना नंबर नको बाबा, नाही कोण कमी जास्त पळतं असं म्हणू, पण एक चांगला पळणारा बैल.
हां.
पुन्हा एकदा बैलाची ओळख सांगा आणि बैल कुठं असतो, मालकांचं नाव.
बैल हा दामनेरमध्ये असतो, राजू भोसले वाह सम्राट, दामनेरमध्ये असतो हा बैल.
बरं, ह्याच्याबरोबर पळाला जलवा. आता जलवाला भेटतो. एक नवीन वासरू उदयाला आलेला आहे, दाखवूया जलवाला आपण. मित्रांनो, पारंपरिक मैदानात एक मोठं यश मिळवले. नंदीची ओळख घेऊया. सांगा कुठला नंदी आहे हा?
आपला चचेगावचा जलवा.
जलवा. किती गुलाल झाले त्याचं?
13-14 झाले आमचे बोला.
विकत आणलाय का घरच्या गायचा?
हा, घरच्या गायचा.
वा, घरच्या गायचा खोंड आणि हिंद केसरी मैदानात गुलाल पात्र. बरं, आणि पैरा तर स्वराज बरोबरच आहे. गाडी अगोदर कुठे पळालेली?
गाडी पळशी स्टेशनला पळलेली आमची, तिथं पण एक नंबर केलेला आम्ही पळशी स्टेशनला त्यावेळी.
हां हां हां, अनुभवी जोडे.
अनुभवी जोड्यान.
बरं, एकदा तुमचं नाव सांगा, बैलाचे धक्की कुठं असतो?
बोला.
हां, सांगा तुमचं नाव सांगा.
माझं नाव सागर पवार, चचेगाव.
हां, चचेगावमध्ये असतो.
बैल आपला चचेगावात असतो प्रॉपर.
आणि आज तो पळाला स्वराज बरोबर. आदत दुसरा
आत्ता दात लावलाय, दुसरा झालाय.
दुसरा झालाय. उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय, पब्लिकनं.
दोन्ही साईड बाहेर पब्लिक.
चालेल मित्रांनो, बघा जे कोरेगावचं हिंदकेसरी मैदान असतं त्यामध्ये गुलाल पात्र झालाय नंदी जलवा, चसेगावचा जलवा. तर अजून एक नवीन नंदी कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात पात्र झालेला. नंदीची ओळख?
अर्जुन.
कुठला आहे अर्जुन?
अर्जुन सदाशिवगड.
सदाशिवगड.
हो.
बर, आदत दुसरा कसं दाताल कसं आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे. ह्याच्या अगोदर कुठं गुलाल राहिलेला?
ह्याला दुधंडीला राहिला होता त्या दिवशी, विट्यात राहिला, वलवाडीच्या मोन्याभर त्या दिवशी राहिला ह्याला.
हां हां, म्हणजे कंटिन्यू गुलालात, पण एवढ्या मोठ्या मैदानात पहिलाच गुलाल.
हो. हो, पहिला.
बर, कुणाकुंड घेतलाय काय?
तो तिकडं गणेश महाराज म्हणून आहेत, त्यांच्याकडनं घेतलाय नाशिक साईड.
हां हां, आणि ह्याच्यावर पळाला पक्षा.
पक्षा.
आणि ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर आपले प्रशांत ड्रायव्हर होते.
हां, पक्षाची तर मुलाखत घेतलेली आपण, मोठी तर मुलाखत घेतलेली, पण मोठ्या मैदानात पहिल्यांदाच राहिलं आहे का नाही तुषार शेठ?
हा नाही, पण ही आपण म्हणू पारंपरिक हिंद केसरी अड्ड्यात पहिल्यांदाच राहिलाय पक्षा. बरं, पक्षा कुणाकडे? तुमच्याकडेच असतो, पण सांगा तुमचं नाव येऊ द्या पुढं महाराष्ट्राच्या. सांगा नाव, तुमचं नाव सांगा.
तुषार तानाजी घोरपडे.
तुमच्याकडेच असतो.
हो, दोन्ही बी आपली घरचीच गाडी.
दोन्ही बी घरचीच, जवळच्या जवळ आहेत.
नाही, एकाच दावणीची.
एकाच दावणीची आहेत.
हां.
क्या बात आहे मित्रांनो, बघा एकाच दावणीची वासरं म्हणू आपण, वासरं एवढ्या मोठ्या मैदानात पात्र झालेत. पुन्हा एकदा वासरांची नावं सांगा. ह्याचं नाव आणि ह्याचं पक्ष आणि अर्जुन.
ह्याचं नाव अर्जुन आणि ह्याचं नाव पक्षा.
चला, ऑल the best तुम्हाला.
धन्यवाद.
एवढ्या मोठ्या मैदानावर गुलाल पात्र होणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि एक मोठं नाव म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील एक मोठं नाव दादा सरकार यांचं नाव ह्या दोन्ही वासरांना म्हणजे अजून राखलं. चालेल.
आणि आता फायनलला बाहेर ड्रायव्हर बांबोडे गाडी आहे.
हां, चालेल चालेल चालेल. शुभेच्छा आणि खूप अभिनंदन. अजून एक नवीन चेहरा, चेहऱ्याची ओळख सांगा.
सासवडचा मल्हार.
मल्हार. किती दाते? आदत, दुसरा?
दुसरा दुसरा.
बरं, घरच्या गायचा आहे का विकत आणलाय?
नाही नाही, विकतचा आहे.
विकतच आहे. बरं, अजून किती किती कुठल्या कुठल्या मैदानात गुलाल घेतलेत?
पेडगाव हिंद केसरी 22 जूनला आदत असताना घेतलेला.
हां, 22 जूनला आदत, पण ओपन मैदानात हा पहिलाच गुलाल हिंद केसरीचा.
हा, पहिलाच हिंद केसरी.
आणि त्याच्याबरोबर कोण होता?
माहिब्या.
महिब्या. ह्याचं नाव काय?
मल्हार.
मल्हार आणि महिब्या पडा. आता महिब्याची ओळख घेऊ. नक्की कुठला आहे हा महिब्या?
तातोड्याला.
तातवड्याचा. कुठून आणलेला आहे बैल?
ही घरच्या जायचं.
घरच्या गायचा. पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करतो. घरच्या गायचा खोंड तयार करून एवढ्या मोठ्या मैदानात तुम्ही तो पात्र केला. तुमचं नाव सांगा.
निखिल शिंदे, तातोडा.
होय, गुलाल मोठ्या मैदानात पहिलाच ना?
मोठ्या मैदानात पहिला शिंदे केसरी गुलाल पहिला.
आदत, दुसा?
आत्ता चौसा.
चौसा झालाय.
चौसा.
आणि खानशी कुठल्या आहे? उजवी, डावी?
दोन्ही खांदी बोलतो.
दोन्ही खांदी पब्लिकनं.
उजवी खांदी पब्लिकनं, डावी आतनं.
चालेल चालेल चालेल, ठीक आहे. तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
कुठल्याही मोठ्या हिंद केसरी मैदानात गुलाल पात्र होणं हेच प्रत्येक बैलगाडी मालकाचं स्वप्न असतं. आज ह्यांचं स्वप्न पूर्ण झालं. तर मित्रांनो, हे सगळे नवीन नंदी कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात गुलाल पात्र झालेत. आणि कुठल्याही मालकाचं स्वप्न असतं की माझ्या बैलानं हिंदकेसरी जे मैदान आहे त्यात गुलाल घ्यावा. तर हे काय काय नवीन नंदी गुलाल पात्र झालेत. धन्यवाद.